नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी Mukund Kharat. आज सर्व शिक्षक बांधवासाठी अत्यंत उपयोगी असा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना मी शेअर करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला जरूर करा. आपल्या सर्व शिक्षक बांधवांना मागील सात आठ दहा वर्षापूर्वी ग्रीन बोर्ड देण्यात आले होते. कालांतराने ते बोर्ड खराब झाले, परंतु मग आता काळानुसार ग्रीन बोर्ड बदलून व्हाईट बोर्ड यायला लागले. परंतु व्हाईट बोर्डची किंमत बाजारात खूप जास्त असल्यामुळे आपल्याला साध्या सोप्या सरळ पद्धतीनं व्हाईट बोर्ड कसा बनवता येईल त्याची एक युक्ती मी सर्व शिक्षक बांधवासाठी शोधून काढलेली आहे, जी की मी माझ्या शाळेवर सुद्धा वापरतो. हा आपण पाहत असाल, हा पाठीमागं आम्ही असाच एक व्हाईट बोर्ड बनवलेला आहे. तर या व्हाईट बोर्डसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी एक प्लॅस्टिकची शीट असते, ही शीट म्हणजे आपण जे पाण्याच्या मोटर असतात त्याचे वायरिंग बॉडीला टच होऊ नये म्हणून त्यामध्ये अशा प्रकारची शीट वापरली जाते. ही शीट मार्केटला मार्केटमध्ये किलोला मिळते. अत्यंत कमी खर्चात बोर्ड तयार होतो. ही शीट पण खूप स्वस्त आहे. ही मला मी सहज दुकानावर गेलो असता त्या सेटला निलेश दोडा नावा नावाचे दुकानदार आहेत की जे अत्यंत विद्यार्थीप्रिय आहेत. त्यांना मी ज्यावेळेस ही कल्पना सांगितली त्यावेळेस त्यांनी ही सीट मला माझ्या शाळेसाठी दान म्हणून दिली आणि हा बोर्ड केलेला आहे. आज हा माझ्या वर्गातील हा जो बोर्ड मी आधी बनवला होता व्हाईट कलर मारून मारून त्याच्यावर मी चिकट टेप चिटकवली होती, तो मला पाच वर्षे चालला. आता तो अशा पद्धतीनं चिकट टेप निघून खराब झालेला आहे. म्हणून नवीन एक युक्ती म्हणून हा बोर्ड अत्यंत खराब आहे व ती जी सीट आहे ती ट्रान्सफर असल्यामुळे दिसतात डाग, ते दिसू नये म्हणून पूर्ण बाजारातून व्हाईट पेपर आणून तो या बोर्डवर आता मी आम्ही चिरी आम्ही ऑनलाईनहून जे चिटकवणारे बोर्ड मिळतात ते आणले होते, पण हे मटेरियल काही एवढं चांगलं नाही आहे. याच्यावर या अशा पद्धतीनं ते आपण जे पेन वापरतो त्या पेनचे डाग राहतात, म्हणून त्याला पर्याय म्हणून बोर्ड पूर्ण व्हाईट असला पाहिजे, याच्यासाठी व्हाईट पेपरचे स्टिकी आलेला आहे, ते आता आम्ही मी चिटकवत आहे. अशा पद्धतीनं पूर्ण हा आपण चिट चिकट पेपर जो तुम्हाला कोणत्याही पेपरच्या दुकानात मिळून जाईल, हा पूर्ण बोर्डला आपण चिटकवलेला आहे. आता हा जो प्लॅस्टिक पेपर आहे तो आपल्याला या बोर्डवर चिटकवायचा आहे. तर मग तो कसा चिटकवणार, तर हा विट्रा नावाचा एक बॉन्ड चिपकण्याचं केमिकल हे मार्केटला कुठेही मिळतं, ती चाळीस चाळीस रुपयाची किंमत आहे. आणि हे जर का आपण या ठिकाणी टाकून जर चिटकवलं तर हा पूर्ण पेपर याला असं असं एक हे आहे, हे पूर्ण असं टाकून जर चिटकवलं हा पेपर याला सहज चिट चिटकवला जातो आणि आपलं काम ही शीट चिटकवण्याचं. अशा प्रकारे ही शीट पूर्ण चिटकून झालेली आहे.
मित्रांनो, ही शीटची साईज थोडी कमी असल्यामुळे मी जे ऑनलाईन बोलवलं होतं बोर्डचं शीट पेपर, तो मी खाली चिटकवलेला आहे. याच्यावर सुद्धा लिहिणं चालतं. यानंतर हे सर्व शीट व्यवस्थित असावं, असं थोडं थोडं त्याला बाहेरून राहू नये म्हणून ही जी चिकट टेप आहे ही चिकटून अशी पूर्ण बॉर्डरला, या बोर्डच्या बॉर्डरला अशी चिटकवून घेणार आहे. अशी चिटकून घेतली तर ही जी साईडची बॉर्डर आहे ती सीटला, आपल्या बोर्डला चिटकून राहणार आहे. असं सर्व बाजूने आपण ही हा बोर्ड तयार झालेला आहे. यावर आपण असे बोर्डचे पेन आणून सहज लिहू लिहू सुद्धा शकतो आणि ते नंतर आपण सहज ओल्या कपड्यांना असं मिटू सुद्धा शकतं. कमी खर्चात अत्यंत उपयोगी आपल्या शाळेतील टाकाऊपासून टिकाऊ आपण हा बोर्ड तयार करू शकतो. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली याबद्दल काही सूचना असेल तर जरूर कळवा. धन्यवाद.